बोल सोन्या.
तर हाय गाईस, कसे आहे तुम्ही? मजेत ना? मजेतच झालं पाहिजे.
पुन्हा एकदा कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं
पुन्हा एकदा YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
सहर्ष स्वागत आहे. आणि बघा गाईस, आपल्या इथं संडे आज स्पेशल आहे आणि संडे स्पेशलचा बघा इथं दूध आणलेलं आहे, मसाला आणलेला आहे आणि आपण रात्री इथं काहीतरी भिजवलं होतं. हे काय हो? तेल आहे. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही, इथं आहे डोसा, डोस्याचं पीठ. तर बघा, आणि इथं आणलेलं आहे, हे बघा, हे आहे मटण आणि हे आहे फेफसा पाव किलो, बघू शकता गाईस. आणि तुमच्या कुसुमताई हाय करो काहीच लोकांना खावा. होय उघडे.
सोडा हो माय, करू द्या तुम्हाला पण.
तर हाय तर कर खावा. हे बाय, तुमच्या कुसुमताई बघा, हाय करणार वा खावा. आणि बघा, इथं दूध टाकलेलं आहे मस्तपैकी. हो मॅडम, हाय करा गाईस. आणि असलेलं आहे अशा प्रकारे आमच्या कुसुमताई धडाधडीच्या बघा, थोडेसे नाराज आहेत.
तर आमची मम्मी बघा इथे दूध
आणि इथं दूध टाकलेलं आहे आणि आता आपण इनो टाकून घेऊया याच्यामध्ये. हे बघा गाईज, नाश्ता डोसा, कालचं मस्त भात आणि पुदिनाची चटणी, चहा. बापरे. कसं वाटलं?
मस्त आहे, एक नंबर.
कशी वा?
भारी.
चला आता भेटूया नाश्ता करून.
या तुम्ही पण खायला पाहिजे, या तुम्ही पण.
पुदिन्याची चटणी मस्त आलेली आहे. एक नंबर. झटपट बनवली आणि छान झाली. काय काय टाकलं होतं? पुदिना, मिरची, लसूण आणि मीठ.
मीठ.
बस. तुम्ही घरगुती बनवू शकता झटपट मस्त ग्रीन चटणी. नारळाची चटणी पाहिजे डोश्यावर असं काही नाही आहे. ही चटणी बनवून तुम्ही खाऊ शकता, खूप छान वाटते. चला तर मग भेटूया.
तर बघा गाईज, आपला आता नाश्ता झालेला आहे मस्तपैकी. आज एकदम नरम पूर्ण डोसे आणि आपली पुदिन्याची चटणी झटपट तुम्हाला सांगितलेले कशी बनवली. तर आपला चहा, डोसा, पुदिन्याची चटणी अशा प्रकारे मस्तपैकी नाश्ता झालेला आहे. आणि आता आपण अजून एक रेसिपी बनवणार आहोत, त्याचाही आपण तुम्हाला व्हिडिओ दाखवू आणि ती रेसिपी काय आहे आणि कशी आहे आणि सोप्या पद्धतीमध्ये कशी बनवता येईल ते आता आम्ही तुम्हाला दाखवू. तर ती तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला तर. तर बघू शकता गाईस, इथं आहे मटण मस्तपैकी आणि हे आहे आपलं 0.75 किलो मटण आणि हे आहे पोपशा, हा आहे कमीत कमी 200 ग्राम. आणि आता आपण ही रेसिपी बनवत आहोत, तर कुसुमताई तुमच्या सांगतील कसली रेसिपी काय आहे आणि आपण झटपट पद्धतीने बनवणार आहोत. आणि तुम्ही पण त्या पद्धतीने ट्राय करा आणि कशी बनते, काय बनते, आपण सर्व तुम्हाला दाखवू व्हिडिओच्या माध्यमातून. तर बघूया चला. तर काय बनवते, काय कसली रेसिपी बनवतो आपण आज?
ही मटण सुक्क बनवणार आहे.
आज मटण सुक्का अशी आपण एक नवीन रेसिपी बनवणार आहोत, कारण की प्रत्येक वेळेला आपण रस्सा बनवतो, तर ते प्रत्येक वेळेला रस्सा काय, रस्साची रेसिपी, तर आज थोडंसं वेगळं.
हे सुक्क मटण आणि ग्रीन ठेशामध्ये फोपशा.
ग्रीन ठेशामध्ये पोपशा बनवणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारी सामग्री जी आहे, तर ती आपण तुम्हाला दाखवू काय काय लागतंय.
आता मी याच्यामध्ये घेते मटणासाठी अद्रक घेतलंय, लसूण घेतलंय, कच्चा कांदा, टोमॅटो हे मिक्स करून वाटून घेणार आहे.
म्हणजे याच्यामध्ये मिक्सरमध्ये बघा, सगळ्यात पहिलाच मटण सुक्का बनवण्यासाठी गाईज तुम्ही पण लक्ष ठेवा. तर पहिले घेतलेले किती कांदे घेतले?
दोन कांदे.
दोन कांदे कापून घेतले, दोन टमाटे कापून घेतले, अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि अजून काय टाकले?
पेस्ट नाही, अद्रक लसूण, दोन कांदे, दोन टमाटे.
दोन कांदे, दोन टमाटे आणि अद्रक आणि लसूण असं टाकलेलं आहे आणि याची आपण पेस्ट बनवत आहोत मिक्सरला.
हे आता मी फिरवून घेते.
तर हे बघा, इथे मिक्सर आहे. तर आता पेस्ट पेस्ट झाल्यावरती भेटूया. तर हे बघा, आपण मिक्सरला वाटून घेत आहोत मस्तपैकी. तर वाटून झाल्यावर भेटूया. तर बघा गाईस, आपण अशा प्रकारे इथं कोथिंबीर घेतलेली आहे धुवून आणि हे बघा, इथे आहे पुदिना. हे बघा, हे पुदिना आणि कोथिंबीर मस्त धुवून घेतलेली आहे. आणि गाईस, इथं आपण ते मिक्सरमध्ये वाटलेलं आहे मिश्रण, ते अद्रक लसूण तुम्हाला सांगितलेलं आहे, दोन टमाटे, दोन ते दाखवूया. चला तर मग बघूया. चल. तर बघा गाईस, आपल्याकडे मस्त किचन अशा प्रकारे साफ झालेलं आहे. बघा, बघू शकता आपली ही गॅसची शेगडी आणि अशा प्रकारे तुमच्या कुसुमताईने मस्त किचन साफ केलेलं आहे. आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करणार. तर आपण इथं आता कोथिंबीर कट करून घेत आहोत मस्तपैकी. हे बघा, तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही कोथिंबीर टाकू शकता त्याच्यामध्ये रेसिपीमध्ये. हे बघा, अशा प्रकारे आपण कट करून घेत आहोत आणि इथं कोथिंबीर कट झालेली आहे मस्तपैकी, बघू शकता. चला तर मग बघूया आपण काय काय टाकत आहोत. सर्वात आधी आपण ही पेस्ट केलेली आपण पेस्ट टाकणार आहोत.
हे बघा गाईस, मस्त पेस्ट करून घेतलेले आहे. अशी तुम्ही पण पेस्ट करून घेऊ शकता. हे बघा, मस्त आपण त्याच्यामध्ये टाकलेले आहे. आपण 0.75 किलो मटण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पेस्ट टाकलेली आहे. दोन कांदा, दोन टमाटर, अद्रक लसूणची आणि त्याच्यामध्ये हे काय टाकलं?
हळद.
हळद टाकलेली आहे चवीनुसार.
संडे मसाला.
आणि हे स्पेशल संडे मसाला आमचा आहे, आम्ही तो टाकलेला आहे एक चम्मच. आणि हे आहे ही थोडीशी हिंग टाकलेली आहे एक चम्मच, अर्धा चम्मच हिंग.
हिंग. जिरा पावडर.
जिरा पावडर थोडासा टाकला आहे अर्धा चम्मच. आणि चवीनुसार तुम्हाला लागेल तेवढं मीठ. हे आहे मीठ, चवीनुसार लागेल तेवढं मीठ.
आणि लाल तिखट.
आणि आहे थोडंसं आहे लाल तिखट मसाला, बस.
कलरसाठी. आणि हा एव्हरेस्ट.
एव्हरेस्टचा मटन मसाला आपण तो पण टाकत आहोत थोडासा. हा सगळं टाकलेला आहे. हे असं सगळं टाकलेलं आहे आणि त्याच्यात आपण आता टाकणार आहोत ही कापलेली कोथिंबीर. तुम्हाला जेवढी लागेल तेवढी तुम्ही गाईस टाका. आणि हे आहे पुदिना कापलेला, हा बघा, बघू शकता. आणि अशा प्रकारे आपण सगळं टाकलेलं आहे आणि आता आपण याचं मिश्रण करून घेणार आहोत. आणि गाईस, आपण अजून एक वस्तू टाकणार आहोत, ते पण तेल. तेल पण आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि आता याचं सगळं मिश्रण करणार आहोत. तुम्ही बघू शकता, ह्याच्यात तेल पण टाकत आहे गाईस. आणि हे बघा, अशा प्रकारे आपण मिश्रण करून घेत आहोत. बघा मस्तपैकी. हे बघा, याचं मस्तपैकी मिश्रण करून घेत आहोत. एकदम अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही घरगुती चिकन मटन सुक्का बनवू शकता. गाईस, आपण जशी रेसिपी दाखवते तसंही तुम्ही बनवू शकता, नंतर तुम्हाला जशी येत असेल तसंही तुम्ही बनवू शकता. तर अगदी सोप्या पद्धतीने, म्हणजे कमीत कमी किती मिनटात हो? अर्ध्या तासात ना? म्हणजे शिजायला अर्धा तास आणि आपण हे जे मिश्रण केलं त्याला 10 ते 15 मिनटं, म्हणजे अर्धा पाऊण तासात ती अगदी सोप्या पद्धतीने रेसिपी तुमची रेडी होईल फटाफट.
आता हे आपण लावून घेऊ कुकरला.
आता हे बघा, आम्ही आता हे कुकरला लावत आहे.
मिश्रण कालवून घेतले.
सगळं मिश्रण कालवून घेतलेले बघू शकता गाईस. तर आपण आता हे कुकरला लावत आहोत मस्तपैकी. तुम्ही कशातही शिजवू शकता तुमच्या पद्धतीने. आम्ही कुकरला शिजवणार आहोत. कमीत कमी किती, अर्धा तास ना? अर्धा तास तरी, म्हणजे चार पाच शिट्या होतील चांगल्या मस्तपैकी आणि चांगलं खुसखुशीत नरम होईल एकदम. तर आपण अशा प्रकारे मिश्रण करून घेतलेलं आहे. आता आपण कुकरला, आणि हा बघा गाईस, आपण कुकर घेतलेला आहे आणि आता आपण सगळं कुकरमध्ये टाकणार आहोत. तेल बिल टाकायची काही गरज नाही ना आता? परत परत काही टाकायची गरज नाही. आपण सगळं त्याच्यात टाकलेलं आहे. आणि अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने गाईस बघू शकता, 10 मिनटं फक्त आपल्याला सगळं कालवायला लागलेलं आहे. आणि हे बघा, आता आपण याच्यात मिश्रण टाकणार आहोत. तेल टाकायची परत गरज नाही, आपण टाकलेलं आहे सगळं. कुकरला थोडंसं 2 ते 3 मिनटं तापून देऊया. आणि हे बघा गाईस, आपण हे कुकरमध्ये टाकत आहोत. हे बघा, मस्तपैकी. हे बघा, हे बघा गाईस, कुकरमध्ये मस्तपैकी आपण टाकलेलं आहे. आणि आता आपण याला कमीत कमी अर्धा तास शिजवूया आणि अर्धा तास आपण एंटरटेनमेंट करूया. आणि एंटरटेनमेंट झाल्यावर तुम्हाला नक्की परत भेटूया. आणि अजून एक छोटीशी आपली पण दुसरी पण रेसिपी आहे, आपण ती पण दाखवूया. हां, आणि याच्यात ते टाकल्यानंतर तुम्हाला शिजण्यासाठी जे पाणी लागत आहे, तर ते पाणी टाकणं पण खूप गरजेचं आहे. तुम्ही 2 ग्लास, 3 ग्लास तुमच्या ह्याच्यानुसार पाणी टाकायचं आहे, म्हणजे शिजण्यासाठी, मटण शिजण्यासाठी. आणि आपण इथं मटण सुक्का बनवणार आता आपली रेसिपी तयार होणार आहे थोड्याच वेळात, अर्ध्या तासात. अर्ध्या तास शिजायला लावू आणि आपण एंटरटेनमेंट करून परत भेटूया तुम्हाला. आणि हे बघा, आता कुकर लावून घेत आहोत मस्तपैकी. हे बघा, आणि अर्धा तास कमीत कमी आपण 5 ते 6 शिट्ट्या होऊन द्यायचं आहे. आणि चांगलं मटण शिजल्यावर आपण चिकन रेसिपी तुम्ही भाकर बरोबरही खाऊ शकता, तांदळाची भाकर, ज्वारीची भाकर. आणि तुम्हाला जर लागत असेल तर तुम्ही राईसही बनवून त्याच्याबरोबरही थोडंसं खाऊ शकता अशा प्रकारे. आणि आता आपण कुकरला लावलेलं आहे आणि भेटूया तुम्हाला अर्ध्या तासामध्ये. मनोरंजन करून थोडंसं येऊया आपण आणि अर्ध्या तासाने भेटू. बघा गाईज, आपण पोपशा पण आणला होता आणि त्याची पण आपण तुम्हाला रेसिपी दाखवतो आहे. हा बघा पोपशा मस्त.
हळद आणि मीठ टाकून शिजवून घेतलंय फक्त.
हळद आणि मीठ टाकून थोडासा शिजून घेतलेला आहे मस्तपैकी.
आणि इथं मी फक्त ठेचा, कढीपत्ता, कोथमीर टाकली आहे.
कढीपत्ता, कोथिंबीर आणि मिरची टाकलेली आहे.
आणि याच्यामध्ये आपण हलवून घेऊ.
बघा, शॉर्टमध्ये मस्तपैकी त्याला शिजून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी कढीपत्ता, कोथिंबीर आणि मिरची त्याचा ठेच्यामध्ये मस्तपैकी पोपशाही रेसिपी बनवत आधी बघा.
कोथमीर, हा रेडी झालाय, खाऊ शकता तुम्ही डायरेक्ट.
हा बघा, हा पण मस्तपैकी रेडी झालेला आहे. हा बघा, थांब. चम्मच टाक. मस्तपैकी इथं डोसे तयार झालेले आपले. आणि बघू शकता, कुकरमध्ये आपलं मटण आहे शिजलेलं मस्तपैकी. आणि हे बघा, ते कुठे गेलं बघ, त्याच्यात आहे ना. आणि हे बघा, आपण मगाशी एक रेसिपी बनवली ते बघा, मस्तपैकी सुका पोपशा आणि डोसे तयार झालेले आहेत.
पोपशा.
ते चपात्या मस्तपैकी. आता चला गाईस, मग या जेवायला. दुपारचे 2:30 वाजलेले आहेत. आम्ही थोडासा आराम केला, कारण की आम्ही थोडा लेट नाश्ता केला होता आहे ना. 12:30 वाजता, 12 वाजता नाश्ता केला होता, आम्हाला भूक नव्हती. मग मस्त बघा, गरम गरम डोसे आणि सुका मटण. तर तुम्हाला दाखवूया या, कशी झाली रेसिपी दाखवतो तुम्हाला. सुकं मटण कसं झालं बघा, टेस्ट करून दाखवतो ते तुमच्या कुसुमताई.
तेच नाही व,
हे बघा. हो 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 हो, एक नंबर.
हे बघा, सुक्कं मटण आणि सुका ग्रीन ठेच्यामध्ये फोफशा आणि मी एक नवीन पद्धतीमध्ये बनवले डोसे. तर हे बघा, असं ताट मी सर्व केलं आहे. तर हे मी आता मिस्टरांना देणार आहे टेस्ट करायला.
घ्या पप्पाजी.
कर, खाली ठेव.
करा हो टेस्ट.
हे बघा, आता आम्ही
आता दोघं बघा टेस्ट करतायत.
एक नंबर.
एक नंबर.
आणि चांगलं शिजलं पण आहे.
एक नंबर.
अरे वा. तर चला, आपण पण खाऊया पटकन चटकन आणि ब्लॉगला इथेच एंड करूया.
हो, हो.
आणि मम्मीचे ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी
रेसिपी पण कशी वाटली ती नक्की सांगा कमेंटमध्ये आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर
शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अजिबात
Bye bye
चला तर bye, take care. भेटू नेक्स्ट ब्लॉग्समध्ये.